या महिन्यामध्ये 950 लाभार्थ्यांना लाभ देण्याचा जो यशस्वी प्रयत्न केलेला आहे आणि आज त्या लाभार्थ्यांना मंजुरी पत्र वाटपाचा कार्यक्रम होतोय, त्या कार्यक्रमाला उपस्थित या समितीचे लोकप्रिय अध्यक्ष, जिल्हा बँकेचे सदस्य माजी नेते भैयासाहेब माने, या तालुक्याचे लोकप्रिय तहसीलदार ज्यांनी या कामामध्ये झोकून देऊन काम केलं आणि या सगळ्या गरिबांचा आशीर्वाद घेण्याचा प्रयत्न केला, ते श्रीयुत वाकडे, त्यांचे सर्व शासकीय अधिकारी, ज्याचा उल्लेख शशिकांत खोतांनी केला, मग नायब तहसीलदार असतील, त्याचे क्लार्क असतील, त्यांचा सगळा स्टाफ असेल, त्यांनाही पर्यायानं या गरिबांचा आशीर्वाद मिळणार आहे. ते सर्व अधिकारी, या समितीचे दुसरे सदस्य शशिकांत खोत, तानाजी कुर्णे, दशरथ हजारे, पूनम मगदूम, शिवाजी मगदूम, राजू आमटे, नामदेव मांगले, साताबा कांबळे, सदाशिवराव तुकान, राजू आमटे, साताबा तू नाव विसरलं, सदाशिव तुकान. व्यासपीठावर उपस्थित सर्व गावचे इथे उपस्थित असलेले सरपंच, सर्व पदाधिकारी आणि सर्व लाभार्थी मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या माझ्या माता भगिनी, बंधू भगिनी आणि मित्रांनो, आज या संजय गांधी निराधार समितीनं 950 लाभार्थ्यांना पेन्शन मिळवून देण्याचा एक विक्रम केलेला आहे. या राज्याचा मंत्री, या तालुक्याचा आमदार म्हणून मी या समितीचं मनपूर्वक अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो. आतापर्यंत या कागल तालुक्यामध्ये 17,000 पेक्षा जास्त लाभार्थ्यांना लाभ दिला जातोय. अनेक वयोवृद्ध माणसं मयत होतात, त्यांची नावं कमी होतात, काहींच्या उत्पन्नामध्ये बदल होतोय, त्यांची नावं कमी होतात. परंतु माझ्या विधानसभा मतदारसंघामध्ये जवळजवळ 25,000 सातत्यानं लाभार्थ्यांना लाभ देण्याचा प्रयत्न आमच्या तिन्ही तालुक्यातील कागल, गडहिंग्लज आणि उत्तूर या समितीच्या सदस्यांनी केलेला आहे.
आता मग तहसीलदार मला सांगत होते, ह्या सर्व लाभार्थी म्हणजे तुमचं सोडून, तुमचं आत्ता सुरू झालं, आता महिना 2 महिन्यांनी तुम्हाला पेन्शन येईल. आतापर्यंत सर्व लाभार्थ्यांची महाराष्ट्र शासन यांच्याकडून संजय गांधी निराधारचे 1500 रुपये म्हणजे मे पर्यंत पोहोचलेले आहेत. आता फक्त राहिलेले आहेत केंद्र सरकारचे. इंदिरा गांधी विधवा आणि अपंगसाठी राज्य सरकार 1200 रुपये देते आणि केंद्र सरकार 300 रुपये देते. वृद्धापकाळासाठी 1300 रुपये सरकार देते, राज्य सरकार 200 देते केंद्र सरकार. हे जे 200 आणि 300 रुपये आहेत हे मार्चपर्यंत आलेले आहेत. मार्चपासून 3 महिन्याचे आलेले नाही, मार्च, एप्रिल आणि मे. म्हणून कुणाकुणाचा गैरसमज होतोय की आमच्या लाभार्थीला 1500 रुपये आलेले आहेत तर मला 1200 झालेले आहेत, कोण म्हणते 1300 रुपये आलेले आहेत. मी तुम्हाला विश्वास देऊ इच्छितो, हे दर 3 महिन्यांनी पैसे येत असतात आणि 1500 रुपयाची भरपाई ही आपली केली जाते. आणि म्हणून आपण कोणताही गैरसमज न करता यामध्ये पुढच्या काळामध्ये केंद्र सरकारचे पैसे आलेले नाहीत, राज्य सरकारचे आलेले आहेत असं आपण मानायचं. आता आपल्याला मंजुरी पत्राचं वाटप झाल्यानंतर भैयामाने सांगितल्याप्रमाणे आपल्या कागदपत्राची पूर्तता आपण तहसीलदार ऑफिसमध्ये केली पाहिजे. म्हणजे त्याची सगळी माहिती आपल्या समितीचे सदस्य, आपल्या गावागावातील कार्यकर्ते देतील. नाहीतर मंजुरी पत्र मिळालं आणि आपली पेन्शन जमा झाली असं होणार नाही. तुम्हाला बँकेत खातं काढावं लागेल, तुम्हाला ते खातं आधार कार्डशी जोडावं लागेल. कारण सरकारनं आता डीबीटीचा कायदा केलेला आहे, ते पैसे थेट तुमच्या बँकेच्या खात्यावर येतात. ही सगळी कागदपत्र तुम्हाला पुरी करावी लागतील. बंधूंच्या सूचना आमचे सगळे कार्यकर्ते, समिती सदस्य तुम्हाला देतील आणि आपण ही सगळी कागदपत्र ही तात्काळ पूर्ण करा. तुम्हाला जूनपासून ही पेन्शन यायला लागेल अशा प्रकारची अपेक्षा मी या निमित्ताने व्यक्त करतो. बंधूंचा उल्लेख शशिकांत खोत आणि भैयासाहेब यांनी केला. गेली 6 वेळा विधानसभेत मला सलग आपण निवडून दिलेला आहे.
राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये 20 पेक्षा जास्त काम करण्याची संधी मला मिळालेली आहे. आणि या सर्व कार्यकाळामध्ये मी गरिबांची जी खाती आहे ती घेण्याचा प्रयत्न केला. गरीब आणि सामान्य माणूस हे मी आयुष्यामध्ये कधी नजरेआड करून दिला नाही. गरीब आणि सामान्य माणसाचे आशीर्वाद ही माझ्या यशस्वी जीवनाची शिदुरी आहे. आणि ही शिदुरी घेऊन मी 30-35 वर्ष या सामाजिक आणि राजकीय जीवनामध्ये काम करतोय. कितीही अवघड निवडणुका आल्या, कितीही अटीतटीच्या निवडणुका झाल्या, कितीही मोठा माणूस जरी माझ्या विरुद्ध उभा राहिला, सगळं काय केलं, पैशाचा मारा केला, जातीवाद केला, काही केलं तर मला विश्वास आहे तुमचा सर्वांचा. तर गरीब माणसं आणि त्यांचे आशीर्वाद या शिदुरीवर यापुढच्या काळामध्ये सुद्धा मी आजन्म तुमचा सेवक म्हणून, तुमचा हमाल म्हणून काम करत राहीन असा विश्वास मी या कार्यक्रमाच्या निमित्ताने देतो. मला संधी मिळाली पहिल्यांदा त्याचा उल्लेख भैयासाहेब माने आणि शशिकांत खोतांनी केला. 99 साली मी मंत्री झालो. आमदार झाल्यानंतर 3 महिन्यात मंत्री होणारा मी पहिला मंत्री होतो. बंधूंनो, माझ्याकडे हे विशेष सहाय्य खातं आलं आणि या संजय गांधी निराधार योजनेमध्ये अनेक आमूलाग्र त्रुटीचा बदल मी केला. 80-81 साली बॅरिस्टर अंतुले साहेब मुख्यमंत्री असताना त्यांनी ही योजना सुरू केलेली होती. त्यामध्ये अनेक त्रुटी राहून गेल्या होत्या. विधवा भगिनी नवरा मेला की सर्टिफिकेट आणले की तिला पेन्शन कायदा या राज्यामध्ये आला. जी विधवा भगिनी आहे तिला नवऱ्याने सोडलेली आहे, पहिल्या नियमात सोडचिठ्ठी कोर्टात आणायची होती, तो कायदा मी बदलला. गावातला कोणी प्रमुख माणूस, सरपंच, पोलीस पाटील, तलाठी, ग्रामसेवकांना आणि शहराच्या वेळेला तिथं नगराध्यक्ष किंवा मुख्याधिकारी लिहून दिलं की अमुक अमुक भगिनी परित्यक्त्या नवऱ्याने सोडल्या, त्याला पेन्शन कायदा राज्यामध्ये आला. बंधून, 65 वर्षाच्या वरचे आई वडील ज्यांना मुलं नाहीत, सुना पोटाला घालत नाहीत, औषधाला पैसे मिळत नाहीत, वनवन गरीब माणसं मिळतायत, पोरं त्यांना येऊन घरात मारतायत, करायचं काय ते? म्हणून त्यांचं संकट हे डोंगराएवढं होतं. हे पहिलं राज्य आहे या देशातलं की 65 वर्षाच्या वरच्या आईला आणि 65 वर्षाच्या वरच्या वडिलाला एकत्रित पेन्शन योजना या राज्यामध्ये आपण आणली. त्याचं नाव श्रावणबाळ ठेवलं आणि राज्यभर माझं नाव श्रावणबाळ ठेवलं. आणि चौथा जो घटक होता तो दिव्यांग. जन्मापासून डोळे नाहीत, हात नाहीत, पाय नाहीत, मतीमंद मुलं जन्मतायत, आयुष्यभर वजवत आहेत आई वडील त्याचं. म्हणून पहिल्या नियमात 80% सिव्हिल सर्जनच्या अपंगाची अट मी बदलली आणि त्याची 80% आणली. ज्याचा उल्लेख शशिकांत खोलांनी केला. पहिल्यांदा अंतुले साहेबांनी 60 रुपये पेन्शन दिली होती. नंतरच्या काळात ती 80 रुपये झाली होती. मी मंत्री झाल्यावरती मी 250 रुपये केली. माझ्या शेवटच्या काळात ती 600 रुपये झाली.
आजचे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या 14 ते 19च्या काळात ती 1000 रुपये झाली. आणि पुन्हा आपलं भाग्य बघा, 2 जुलै 2023ला आपले नेते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली आम्ही राजकीय भूमिका बदलली, आम्ही सत्तेमध्ये गेलो. बंधूनो, 15 जुलै 2000 हे खातंच मी मागून घेतलं. 15 जुलै 2023ला 1500 रुपये पेन्शन देणारा कायदा काढण्याचं भाग्य मला लाभलं. त्याचा उल्लेख शशिकांत खोतांनी केला. अजून तीन त्रुटी आहेत. 21,000 उत्पन्नाची मर्यादा आपल्याला 50,000 रुपये करायची आहे. 1500 रुपये पेन्शन ही 2000 रुपये करायची आहे आणि 65 ज्येष्ठ नागरिकाचं वय हे 60 वर्ष करायचं आहे. आज हे खातं माझ्याकडे नाही, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे मंत्री झिरवळ साहेबांच्याकडे खातं आहे. मी या तिन्ही अटी पूर्ण करण्यासाठी मी संघर्ष करेन, मी प्रयत्न करेन आणि मोफत उपचार करण्याची आवश्यकता होती. माणसं आणणार कुठे? एका वेळेला घर दार सोनं नाणं जमिनी विकून सुद्धा वेगळ्या पैशाची जुळणी होत नव्हती त्या गरिबांना. अनेकांनी आपण बघितलं असेल की माणूस मेला तर बिल भरल्याशिवाय डॉक्टरने प्रेत सोडलं नाही. मी कायदा केला. शेकडो कोटीच्या सवलती हे घेणार आणि गरिबांच्या मोफत उपचारच करणार नसतील तर त्या दवाखान्याचा मुख्य मालक आणि डॉक्टर याला 6 महिने सुप्त मंत्रीची तुरुंगवासाची शिक्षा आणि 50 रुपये दंड करणारा कायदा केला. म्हणून गेल्या 18-20 वर्षात लाखो लोकांची ऑपरेशन मोफत व्हायला लागली. आजही मी दर आठवड्याला 25-30 पेशंट घेऊन जातोय मुंबईला. मी त्याला राहायची तिथे व्यवस्था केलेली आहे. 12-13 लोक मी तिथे ठेवलेले आहेत आणि एखाद्या दवाखान्यात ऐकलं नाही तर त्याला तुरुंगात कसं घालायचं मला माहिती असल्यामुळं निमूटपणानं ते माझं ऐकतात. तुम्हाला कोणाला या रोग होऊ नये, ऑपरेशन करायची पाहिजे नाही असे मी प्रार्थना करतो. झालं तर घाबरू नका, माझ्याकडे या, मी तुम्हाला मुंबईला घेऊन जाईन. मोठ्यातल्या मोठ्या दवाखान्यामध्ये ऑपरेशन करून सुखरूप गावामध्ये आणून सोडण्याची जबाबदारी हसन मुश्रीफ या तुमच्या मुलांना आणि भावांना उचललेली आहे. तर चिंता करण्याची आवश्यकता. पण युती सरकारने परवा चांगला निर्णय घेतला. महात्मा फुले जीवनदायी योजना 1.5 लाखाची होती, आता ती 5 लाख रुपये केलेली आहे. नरेंद्र मोदी साहेबांची आयुष्यमान भारत ही 5 लाख रुपये झालेली आहे. आता कोल्हापूर, गडहिंग्लजला मोठ्या मोठ्या दवाखान्यामध्ये सगळीकडे योजना सुरू आहे. आता हृदयविकार छोट्या मोठ्या आजारासाठी तुम्हाला आता मुंबईला यायची आवश्यकता नाही. या दवाखान्यामध्ये करून देण्याची आम्ही अंमलबजावणी करतोय. तुम्ही या, तुम्हाला हे छोटे मोठे ऑपरेशन या सगळ्या या योजनेमध्ये करून देण्याचा प्रयत्न मी आणि माझे सगळे सहकारी करतील. बरोबर, तिसरं खातं आलं ज्याचा उल्लेख भैयासाहेबांनी केला, कामगार खातं. अनेक चांगले निर्णय मी घेतले, परंतु माझ्या जीवनातला सर्वात मोठा आनंदाचा दिवस असेल की बांधकाम कामगार कल्याण मंडळ निर्णय करणारा कायदा मी केला. राज्य सरकारच्या तिजोरीला एक पैशाला मी हात लावला नाही.
10 लाखापेक्षा जास्त असलेल्या सरकारी खाजगी बांधकामाला 1% सेस. मग रस्ते असतील, कालवे असतील, धरणं असतील, इमारती असतील, रेल्वे ट्रेन असेल, मेट्रो असेल, 1% सेस हा त्या कॉन्ट्रॅक्टरनं कायद्यानं भरण्याची सक्ती मी केली. मी ज्यावेळी खात्याला मंत्री होतो तेव्हा हा 6,000 रुपये कोटी जमलेले होते, आज 15,000 कोटी रुपये जमलेले आहेत. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाप्रमाणे ते नॅशनल बँकेत ठेवायचे, त्यामुळे 7-7% व्याज मिळते. 15,000 कोटीचं 7-7% होणार व्याज, कामं प्रचंड प्रमाणात सुरू असल्यामुळे त्याचं जवळजवळ 200-300 कोटी रुपये पुन्हा महिन्याला सेस गोळा होतोय. त्यातून या बांधकाम कामगारांच्या आयुष्याच्या कोट कल्याण करणाऱ्या योजना मी आणल्या. म्हणून ही ऑनलाईन योजना आहे. ऑनलाईन नोंदीत झाल्याबरोबर आम्ही 2 पेट्या दिल्या होत्या, एक संरक्षित पेटी, एक अत्यावश्यक पेटी. त्या बंधू किंवा भगिनी यांचं लग्न असेल तर 21,000 म्हणजे मंडळ देते. त्याची पत्नी गरोदर असेल आणि बाळंत होणार असेल तर नैसर्गिक बाळंतपणा 15,000, सिझरला 20,000 हे मंडळ देते. तिला मुलं झाली तर पहिली ते सातवीला 2,500 मुला मुलीला शाळेत जाण्यासाठी स्कॉलरशिप हे मंडळ देते. आठवी ते दहावीला 5,000, 11वी ते 12वीला 15,000, कॉलेजला 20,000, MBBSला ऍडमिशन घेतलं की 1,60,000, कुठल्याही डिप्लोमाला ऍडमिशन घेतलं की 60,000 वर्षाला. म्हणून इतकी शिष्यवृत्ती देते, ज्याचा उल्लेख भैयासाहेबांनी केला. विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी सहज मी माझ्या विधानसभेमध्ये किती विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती आली त्याचा आकडा घेतला आणि मी चक्रावून गेलो. 79 कोटी रुपये त्या लोकांच्या विद्यार्थ्यांच्या खात्यावर आले होते. जर तो अपघातानं दुर्दैवानं मयत झाला तर 5 लाख रुपये त्याच्या वर्षाला, नैसर्गिक कशानेही मृत्यू आला तर 2 लाख रुपये वर्षाला, दोन्हीमुळे मृत्यू आलेल्या विधवा पतीला 2,000 रुपये महिन्याला 5 वर्ष पेन्शन मंडळ देते. त्याच्या एका मुलीच्या लग्नाला 51,000 रुपये मंडळ देते. घर बांधायला ग्रामीण भागात 2 लाख, शहर भागात 2.5 लाख रुपये मंडळ देते. परदेशी शिक्षण सगळं मोफत हे मंडळ करते. म्हणून अनेक निर्णय घेतले. आज सगळे निर्णय सांगून मी आपला वेळ घेणार नाही, परंतु दुपारी त्यांना जेवण चांगलं मिळत नाही, साईटवर त्यांना शिळं अन्न खावं लागते, म्हणून मी एक योजना आणली, मध्यान्ह भोजन योजना. एखाद्या कंत्राटदारानं सेंट्रल किचनमध्ये ते शिजवायचं, गाडीनं गरम जेवण त्याला नेऊन साईटवर वाढायचं आणि परंतु हे शाकाहारी होतं. आमचे कामगार खाटखूट खाणारे, जेवण राहायला लागलं, आंबायला लागलं, बदनामी व्हायला लागली आणि मग सरकारने योजना बंद केली आणि सुरू केलं 10,000 रुपयाची प्युअर स्टेनलेस स्टीलची भांड्याचा सेट लग्नाला रुखवत देतात तसं द्यायला सुरू केलं. परवा आपण कॅम्प घेतला शेवटचा, तर आता एकदाच हे सरकार लाभ देणार आहे. तो या पैशातून अनेक लाभ मला वाटतं त्यांना आता पेन्शन आपण देणार आहे. हे सगळं ऑनलाईन आहे.
माझ्या फाउंडेशनच्या कार्यालयात आमच्या कार्यकर्त्यांच्याकडून आमच्या कागलमध्ये आपण सरकारी कार्यालय काढलेलं आहे, तिथून ही सगळी माहिती घ्या आणि याचा चांगला लाभ पदरात पाडून घेण्यासाठी प्रयत्न करा. ज्याचा उल्लेख भयाचा म्हणणे केला, एक खातं वैद्यकीय शिक्षण माझ्याकडे आलं. मी अधिक काही सांगणार नाही, परंतु पहिल्यांदा माझ्या विधानसभा मतदारसंघामध्ये 100 कॉटचं अद्ययावत हॉस्पिटल आपण सांगवाच्या माळावर आणलं. तिथं आयुर्वेदिक महाविद्यालय शासकीय आपण तिथं आणलं. आपल्या होमिओपॅथीचं शासकीय महाविद्यालय पिंपळगावला आणतोय. नंतर सिव्हिल हॉस्पिटल CPR हे सगळं जुनं झालेलं होतं, ते दुधगंगा वेदगंगा ज्या इमारतीतून बघितलं असेल त्या सगळ्या चकाचक करण्याचा प्रयत्न आपण करतोय. 88 कोटी रुपये दिलेले आहेत. मला वाटते दिवाळीनंतर तुम्ही जर गेला तर चक्रावून जाल, हेच CPR hospital आहे काही जसलोक हॉस्पिटल आहे असं वाटावं इतकं चांगलं काम तिथं सुरू आहे. तिथं विद्यार्थी MBBSचे शिकतायत, MDचे शिकतायत, MSc शिकतायत, त्यांना सुविधा नव्हत्या म्हणून शेंडा पार्कला 30 हेक्टर जागेमध्ये तुम्ही कधीतरी हॉकी स्टेडियमच्या जवळ ते शेंडा पार्क आहे, कधी जाऊन या. एखादा मंत्री प्रामाणिकपणानं तळमळीनं काम करायला लागला की 1.5-2 वर्षात किती काम उभं राहू शकतं, किती त्याचं नंदन होऊ शकतं हे आपण आज दिसून येईल. इतकं प्रचंड काम केलं. तिथं 1100 बेडचं हॉस्पिटलचं भूमिपूजन निवडणुकीपूर्वी अजितदादा पवारांच्या हस्ते आपण केलं. तिथं सगळे हॉस्टेल बांधून पूर्ण झाली, त्यांना लायब्ररी, एक्झामिनेशन हॉल, आर्किओलॉजी सगळं पूर्ण त्या विद्यार्थ्यांना शिकण्यासाठी केलं. आणि मला वाटते डोळे दिपून जातील इतकं चांगलं काम त्या ठिकाणी केलं. मी तुम्हाला विश्वास देतो, 2 वर्षांनी जे हॉस्पिटल पूर्ण झालं की कसल्याही मोठ्या ऑपरेशनसाठी गरीब माणसाला मुंबईला पुण्याला जावं लागणार नाही, याचं हमी मी या निमित्ताने तुम्हाला सर्वांना देतो. आणि म्हणून मी याचा उल्लेख केला, या सगळ्या कामामुळं मला गोरगरिबांचे आशीर्वाद मिळतात. माझी बोट किती समुद्रात बुडली असली ती उचलून घेण्याची ताकद या गरिबांच्या हातात आहे. आणि हे जर आपण काम यापूर्वी करत आलात, या पुढच्या काळात असेच आशीर्वाद आपले सर्वांचं प्रेम माझ्यावर ठेवावं याची विनंती करतो. आणि या सगळ्या लाभार्थ्यांना मला वाटते कार्यक्रम झाल्यावर 5 लोकांना आम्ही इथे देऊ, नंतर आम्ही खाली येऊन उभा राहू, फोटो काढू. फोटो हे सगळी पत्रकवाले
इथं येतच लगेच कार्यक्रम संपला.
हा, आता तुमच्या सगळ्या गावाचे तलाठी आलेले आहेत. आता इथं फोटोचं झालं की तुमचा फोटो उद्या यायला पाहिजे नको, उद्या पेपरला तुमचा चेहरा यायला पाहिजे, ते आपण फोटो काढू आणि नंतर आपण आम्ही गेल्यानंतर तुम्हाला सगळे तलाठी तुम्ही बसा जाग्यावर, तिथंच आपल्याला ही सगळी मंजुरी पत्र दिली जातील. आज मला सगळ्यांची माफी मागितली पाहिजे. हॉल आहे 300-350 लोकांना आणि लोक आले 900. बाहेर मंडप घातलेला आहे, त्याच्या बाहेर उभारलेला आहे. भैया मानेने मी विचार केला होता की आपण एखादा ग्राउंडवर कार्यक्रम घेऊ, परंतु त्यावेळा पाऊस फार चालू होता.
आणि पाऊस जर आला तर मंडप फार मोठा घालावा लागेल आणि मग मंडप पत्र्याचा घालावा लागेल, तो फार खर्च फार वाढेल. म्हणून आम्ही म्हटलं इथंच घेऊ, शासकीय इमारत आहे, शासकीय कार्यक्रम आहे आणि त्यामुळं का तर तलाट्याला मी विनंती करतो, कागल तालुक्यामध्ये तसं काही होणार नाही, काही नाही. तुम्ही गरिबाचं काम करा, तुम्हाला गरिबाचा आशीर्वाद मिळेल. कागलमध्ये कुणी अशी काम करणार नाही. तुम्ही त्याला ते दाखले द्यायला सुरू करा. बाकी गरिबांचं देऊ दे, त्याला काय अडचण नाही, तुम्ही द्या. आणि मी लवकर आता मदत करतोय त्यांना, काय अडचण नाही, आपण द्या. एवढी विनंती मी या निमित्ताने करतो. आणि पुन्हा एकदा या समितीचा आभार मानतो, आपल्या सर्वांचा आभार मानतो. या पेन्शनमधून तुम्हा सर्वांचं उदरनिर्वाह, तुम्हाला मुलं काय देत नसतील, सुना देत नसतील, औषध पाण्याला तुम्हाला याचा उपयोग व्हावा एवढी सदिच्छा व्यक्त करतो. आता लाडक्या बहिणींना आम्ही 1500 रुपये सुरू केलेले आहेत लाडक्या बहिणींना. तर तुम्हाला माहिती आहे की आम्ही निवडणुकीपूर्वी हा निर्णय घेतला आणि दसरा आणि दिवाळीच्या मध्ये आम्ही 7,500 मुलीला आणि 7,500 आईला पाठवले. 15,000 रुपये आल्याबरोबर बाजारपेठा फुल्ल झाल्या. नवऱ्याकडे पैसे मागायची गरज लागली नाही माझ्या भगिनीला. नवऱ्याने उसणं घेतलं, त्याला मी सांगितलं परत द्या लवकर. तर आता त्यांना आमच्या जिल्हा मध्यवर्ती बँकेनं 30,000 रुपये आम्ही द्यायचा निर्णय घेतलेला आहे. त्यातलं कर्ज म्हणून 960 रुपयेचा हप्ता आहे आणि तो फिटल्यानंतर त्याला खर्चासाठी 500-600 रुपये मिळावेत म्हणून योजना केलेली आहे. तर काल अजितदादा म्हणाले की 50,000 रुपये सुरू करा आणि सगळीच अनुदान घ्या. जर एखाद्या लाभार्थीची इच्छा असेल की सगळंच अनुदान माझ्या कर्जाला घ्या, तर ती योजना आणण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत. आणि तुमचे आता जे 1500 आहेत, लाडक्या बहिणीचे 2100 रुपये करण्याचा आम्ही निर्णय आता घेणार आहोत. ज्यावेळेला नगरपालिका जिल्हा परिषदेच्या वेळेला आमच्या बटनासमोर, म्हणजे आमचं महायुतीचं सरकार आहे, भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी आणि शिवसेना शिंदे गट. शिवसेना शिंदे गटाचं चिन्ह आहे धनुष्यबाण, आमचा आहे घड्याळ, भारतीय जनता पक्षाचा आहे कमळ. या चिन्हांच्या समोर जिथे जिथे चिन्ह असतील, येणाऱ्या नगरपालिका, महानगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समोर कटाकट बटणे दाबा. त्या लाडक्या बहिणीला 2100 रुपये झाले की तुमचं 2100 रुपये झालं असं समजा.
त्यामुळे काही काळजी करू नका. पुन्हा एकदा मनपूर्वक तुमचे सर्वांचे मी आभार मानतो. 5 लोकांना इथं प्रश्न दिल्यानंतर आम्ही खाली उभा राहू, फोटो काढू आणि आम्ही गेल्यानंतर तलाठी तुमच्या जाग्यावर आणून मंजुरी पत्र देतील. जी कागदपत्र सांगितली ती पुरी करा असा पुन्हा एकदा सांगतो, तुम्हाला शुभेच्छा देतो. आणि आज छत्रपती शिवाजी महाराजांचा आज स्वराज्याभिषेक आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी सगळ्या मावळ्याला एकत्र करून आपली हिंदवी स्वराज्य स्थापना केली. ते आज छत्रपती झाले, त्याबद्दल त्यांना त्यांच्या त्या कार्याला मनपूर्वक शुभेच्छा देऊया. छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा. हर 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 धन्यवाद.
महादेव, महादेव, महादेव. धन्यवाद साहेब. यानंतर माननीय